त्रिकोणाच्या मध्ये.
नमस्कार, मी सुनील बेल्लार, प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज वाहिनीमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आज दिंडोरी लोकसभा मतदारसंघामधील संपन्न होणाऱ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती आपण विविध गावांचा आढावा घेत आहोत. आता आपण जर बघाल तर आपण आता देवळा शहरामधील एका प्राथमिक शाळेत सुरू असलेल्या मतदानाच्या ठिकाणी आपण या ठिकाणी उभे आहोत आणि या ठिकाणी आपण बघाल तर खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी देवळाकरांचा प्रतिसाद या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. त्या तीन बाजूला या ठिकाणी वर्गखोली आहे. या तिघी बाजूच्या वर्गखोलीमध्ये मतदान प्रक्रिया खूपच छान पद्धतीने आतापर्यंत सुरू आहे. पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून कुठला तरी अनुसूचित प्रकार घडू नये या ठिकाणी, त्यामुळे या ठिकाणी पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून या ठिकाणी एक चांगला बंदोबस्त या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. सोबतच आता दुपारचे 3 वाजता, दुपारच्या 3 वाजेपर्यंत जर सरासरी आकडा बघितला गेला तर या देवळा शहरातल्या प्राथमिक शाळेतल्या तिन्ही खोल्यांच्या टक्केवारीनुसार आतापर्यंत सरासरी 35 ते 40 टक्के मतदान इथे या ठिकाणी झालेलं आहे. सोबतच देवळाकरांचा प्रतिसाद काहीसा कमी देखील पाहायला मिळतोय, परंतु दिवसभराच्या आकडेवारीनुसार आज दिवसभरामध्ये देवळा शहरातील नागरिक असतील, मतदाते असतील, हे कितपर्यंत या मतदान प्रक्रियेला सहकार्य करतात, सोबतच किती टक्केवारीपर्यंत या ठिकाणी मतदान करतात हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. सोबतच देवळा शहरातील जे नागरिक असतील, महिला असतील, तरुण असतील, तरुणी असतील, यांचा कौल हा येत्या 4 तारखेला समजणार आहे की त्या देवळा शहरातील तरुण तरुणांनी किंवा नागरिकांनी कोणाला पसंती दिलेली आहे. प्रबंधभूमीसाठी मी सुनील बेलदार, देवळा, नाशिक.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.